Happy anniversary to you. Happy anniversary dear mummy and Baba. Happy anniversary to you.
नमस्कार मंडळी, कसेच सर्वजण मजेत ना? तर 20 एप्रिलला आमची ॲनिव्हर्सरी होती आणि केक कटिंग केल्यानंतर आम्ही बाहेर जायला निघालो होतो त्या दिवशी, म्हणून सकाळी लवकरच केक कटिंग केला आणि त्याच्यानंतर मी आता तुम्हाला झाडं दाखवली. 4 दिवस आम्ही बाहेरच राहणार होतो. कुठे चाललेलो आहोत पुढे मी तो तुम्हाला सांगणारच आहे, पण मग तोपर्यंत झाडं खराब होऊ नयेत म्हणून त्यांना पाण्याची व्यवस्था आम्ही करून गेलेलो होतो. आता सुरुवात आमची होत आहे ती CST स्टेशनपासून, म्हणजे बदलापूरवरून आम्ही सकाळी 7:33ची ट्रेन पकडलेली आहे आणि साधारण 9च्या सुमारास आम्ही CST स्टेशनला पोहोचलेलो होतो. आणि मग तिथून पुढे आम्हाला जायचं होतं ते म्हणजे गेटवे ऑफ इंडियाला. स्टेशनमधून बाहेर पडल्यानंतर आपल्याला गेटवे ऑफ इंडियाला जाण्यासाठी बसची व्यवस्था असते आणि त्याच्यानंतर रेंटने तुम्हाला तिथे टॅक्सीसुद्धा अवेलेबल असते. तर आम्ही टॅक्सी केलेली आहे, ते पर पर्सन 40 रुपीज घेतात. बाहेरून तुम्ही टॅक्सी पकडली तर ते लोक 30 रुपीज तुमच्याकडून घेतात. तर अशा प्रकारे मग आम्ही निघालेलो आहोत टॅक्सीने. तर मी तुम्हाला मध्ये मध्ये थोडीशी काही ठिकाणं दाखवते. तर हे पहा, आपल्याला पिक्चरमध्ये किंवा सिरियलमध्ये कोर्ट म्हणून दाखवलं जातं, पण रिअलमध्ये तिथे लायब्ररी आहे असं मी त्या जे ड्रायव्हर होते आमच्या त्यांच्याकडून ऐकलेलं आहे. आणि हे त्याने आम्हाला तिथे उतरवलं. तिथून थोडंसं चालत आतमध्ये गेलं की आपल्याला गेटवे ऑफ इंडिया दिसणार आहे. पण त्यापूर्वी आम्ही इथे थांबलेलो आहोत कारण आमचा लग्नाचा वाढदिवस होता आणि त्या कारणाने मिस्टरांना फोन येत होते आणि म्हणून मग आम्हाला मध्ये मध्ये थांबावं लागत होतं. तर इथे बघा आम्ही पोहोचलोच आता आतमध्ये गेटवे ऑफ इंडियाला आणि मी तुम्हाला आता इथे दाखवत आहे ते म्हणजे ताज हॉटेल. केवढं प्रशस्त आहे बघा. आपण फक्त बाहेरून बघू शकतो ताज हॉटेलला आणि त्या कारणाने बाहेरून मी त्याचे काही फोटो व्हिडिओज काढले ते तुम्हाला दाखवते. आणि त्याच्या बाजूलाच गेटवे ऑफ इंडिया आहे. आणि नंतर मग मी तुम्हाला दाखवते की तिथे आम्ही उभे राहून काही फोटो क्लिक केलेले आहेत, फक्त एक आठवण म्हणून. गेटवे ऑफ इंडियाला मला माझ्या माहितीत मला आठवतं की मी खूप लहान असताना गेलेली आहे, स्कूल ट्रिप होती तेव्हा. पण त्याच्यानंतर मी बरेच वर्ष गेलेले नव्हते आणि म्हणून लग्नाच्या वाढदिवसाला मिस्टरांनी तिथून जाण्याचं, पुढे जायचं आम्हाला त्या ठिकाणी, तिथे जाण्यासाठी हा मार्ग निवडलेला आहे. तर मुलांना घेऊनसुद्धा काही फोटो काढलेले आहेत, कारण आमची बोट यायला अजून बराचसा वेळ आमच्याकडे होता, जवळपास अर्धा पाऊण तास होता आणि म्हणून मग आम्ही इथे थोडंसं फोटो सेशन केलेलं आहे. आणि मग तिथून पुढे मी तुम्हाला दाखवते की कशा प्रकारे बोटीमध्ये जाण्यासाठी गर्दी वाढत गेलेली होती. आणि मग माझे मिस्टर गेले, रांगेत उभे राहिले.
रांग होती भली मोठी आणि प्रत्येकजण रांगेत उभं राहून बोटीमध्ये अगदी व्यवस्थित शिस्तीने प्रवेश करताना तुम्हाला दिसेल. तर सर्वजण आधी त्यापूर्वी बोटीची वाट पाहत आहेत आणि त्याचबरोबर आम्हीसुद्धा पाहत होतो बोटीची वाट. आणि तिची वेळ झाल्यानंतर बोट आमची येत आहे. येतानाचं मी तुम्हाला दाखवते, छोटंसं हे बघा स्टार दाखवलेलं आहे. आमची बोट येत आहे. बोटीचं मी तुम्हाला बाहेरून आणि आतून तिचं रूप दाखवणार आहे. खरं तर आधी खूप भीती वाटत होती. पहिल्यांदा मी बोटीने अशा प्रकारे प्रवास करणार होते आणि मग असं वाटलं की समुद्रातून बोट जाताना ती हलली तर किंवा काय अवस्था असेल आपली आणि अगदी समुद्राच्या मधोमध गेल्यानंतर आपल्याला कसं फिलिंग येईल याचीच भीती मनामध्ये होती. पण बघा बरं, मी तुम्हाला आतून बोट दाखवते. म्हणजे व्यवस्थित बैठक व्यवस्था होती तिथे, खुर्च्या आतमध्ये लावलेल्या होत्या. हे कोरलेलं आहे तिथे बोटिंग केव्हापासून सुरू झालेलं आहे ते. आणि हे आतील पहा स्थिती, खाली आणि वर असे दोन मजले म्हटलं तरी चालेल. दोन मजले नाही, सॉरी, एक मजला म्हणूयात आपण त्याला. म्हणजे खाली ग्राउंड आणि वर एक मजला होता. शिडी होती आतून जाण्यासाठी वरती आणि खुर्च्या लावलेल्या होत्या. AC रूमसुद्धा आतमध्ये आणि बाहेर साधी रूम अशी व्यवस्था असते बोटमध्ये. शिवाय तिथे खाण्याची व्यवस्था आहे, वॉशरूमची व्यवस्था आहे आणि तुम्हाला चहा कॉफीपासून स्नॅक्सपासून सगळं आतमध्ये अवेलेबल आहे. आणि तुम्ही समुद्राच्या कितीही मधोमध असलात तरी बोटीने प्रवास करताय असं तुम्हाला अजिबात जाणवत नाही. जणू काय असं वाटतं की आपण बसनेच अगदी रस्त्यांवरून जात आहेत. म्हणजे इतका तो छान प्रवास. पण मजा मात्र खूप आहे, कारण बोटीने आपण समुद्राच्या मधोमध म्हणजे प्रवेश करतोय, प्रवास करतोय आणि त्याच्यामध्ये येणारं ते थंडगार वारा. आणि आणखीन एक महत्त्वाचा एक्सपिरियन्स म्हणजे तुम्ही बोटीमध्ये चढल्यानंतर आपण शोधतो अशी जागा की आपण कुठेतरी व्यवस्थित असे सेफ जागेवर बसावं, मधोमध बसावं. पण तसं न करता तुम्ही अगदीच जाऊन बोटीच्या कडेला उभं राहिलात म्हणजे त्यांची तशी व्यवस्था असते केलेली. दुतर्फा बोटीच्या त्यांनी सेफ्टी म्हणून तिथे व्यवस्था केलेली असते आणि तुम्ही तिथे उभे राहून समुद्राचा आनंदसुद्धा बोटीमधून लुटू शकता. काही मुली वगैरे तर अगदी किनाऱ्याला त्या बोटीच्या खुर्च्या वगैरे टाकून बसलेल्या होत्या.
आणि छान अनुभव घेत होते, छान मजा घेत होते समुद्राची. काही व्हिडिओ बनवलेले आहेत. आणि आता इथे तुम्हाला गर्दी दिसते ती म्हणजे साधारण अर्ध्या तासात आम्ही CSTवरून मांडव्याला पोचलेलो आहोत आणि लोकांनी लगेच लाईन लावायला सुरुवात केली. जुने जाणारी जी लोकं होती त्यांना माहीत होतं की आता बोट पोचलेली आहे आणि इथून मग त्यांचीच आपल्याला बसची व्यवस्थासुद्धा आहे अलिबागला जाण्यासाठी. तर आम्ही निघालेलो आहोत आमच्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन करायला अलिबागला. तर तिथे बोट आणि बस ह्या दोघांचीही आपल्याकडून एकच प्राईस घेतली जाते. पण तुम्हाला जर बसला जायला लेट झालं, उशीर झालं तर मग मात्र तुम्हाला प्रायव्हेट बस करावी लागते. तर बोटी, फेरी अशा अनेक व्यवस्था तुम्हाला आहेत CSTवरून आणि खूप छान प्रवास होतो, खूप मजा येते आणि कधी न विसरणारा असा तो प्रवास आहे. आणि नक्की आम्ही पुन्हा जाऊ असा विचार करूनच आम्ही त्या बोटमधून उतरलेलो होतो. हे आहेत बसेस तिथून डायरेक्ट अलिबागला जाण्यासाठी आणि मांडव्यावरून अलिबाग जेमतेम अर्ध्या तासावर आहे. अगदी मजेत तोही प्रवास आमचा झालेला आहे आणि छानपैकी उसाचा रस वगैरे पिऊन आता आम्ही निघालेलो आहोत आमच्या हॉटेलमध्ये जाण्यासाठी. मी तुम्हाला हॉटेलसुद्धा दाखवणार आहे. अगदी समुद्रकिनाऱ्याच्या बाजूलाच हॉटेल होतं. खूप सुंदर आणि प्रशस्त हॉटेल आहे. खूप छान बाहेर त्यांनी झाडं वगैरे लावलेली आहेत आणि हॉटेल अगदी जसं काही निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं आहे. चारी बाजूने झाडं वगैरे होती आणि हे थोडंसं त्यांनी पारंपरिक पद्धत इथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे विहीर, पाटा वरवंटा वगैरे जुन्या काळात जे वापरलं जायचं ते. आणि हे आहे आतून हॉटेलचं स्वरूप मी तुम्हाला दाखवते. खूप छान आणि प्रशस्त अशी रूम आम्हाला मिळालेली होती. तर मजा आली, मुलांना रूम फार आवडलेली होती. आणि मग चेंज वगैरे करून आम्ही, कारण दुपारी आम्ही पोचलेलो होतो 1च्या सुमारास अलिबागला आणि म्हणून आता आम्ही निघालेलो आहोत पेटपूजा करण्यासाठी. त्यापूर्वी मी तुम्हाला सांगते, आम्ही ज्या हॉटेलमध्ये राहिलेलो आहोत त्याचं नाव आहे हिरालक्ष्मी, जे अगदी बीचच्या बाजूलाच होतं. आणि त्याच्यानंतर आम्ही त्याच्या बाजूला अतिथी नावाचं जे हॉटेल आहे, व्हेज हॉटेल होतं ते, आणि तिथे आम्ही गेलेलो आहोत जेवणासाठी. आणि सॅटर्डे असल्याकारणाने व्हेजच खायचं होतं आम्हालाही. तर छान जेवण म्हणजे साजूक तुपातलं जेवण होतं तिथे आणि इतकं अप्रतिम खाण्यासाठी लागलं, मला तर भयंकर आवडलेलं आहे. आणि त्याच्यानंतर छान थंडगार लस्सी पिलेलो आहोत आम्ही तिथे. आणि मग आता आम्ही निघालेलो आहोत पुढे, कुठे मी सांगते ते पहा. जेवण झालेलं आहे आमचं आत्ताच आणि आम्ही थोडासा फेरफटका मारायला निघालोय. खरं तर दुपारची वेळ आहे 2:30ची आणि 2:30 वाजलेत म्हटल्यावर विचार करा ऊन केवढं लागतं. पण इथे समुद्रकिनारा जवळ असल्या कारणाने आम्हाला उन्हाचा अजिबात त्रास जाणवत नाहीये.
आणि म्हणून मग आम्ही थोडंसं वॉक करण्यासाठी निघालेलो आहोत. मिस्टरांना बेकरीतसुद्धा जायचं होतं. ही पहा अलिबागमधली बेकरी आहे. ते जेव्हा जेव्हा अलिबागला जातात तेव्हा ह्या बेकरीमध्ये नक्कीच जात असतात, कारण इथे छान केकही मिळतात आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे नानकटाई, काजू वगैरे मिळतात. बेकरीमधून थोडी खरेदी करून आता आम्ही बाहेर निघालेलो आहोत आणि आता चाललो आम्ही आमच्या हॉटेलमध्ये. थोडा वेळ विश्रांती करू आणि मग त्याच्यानंतर भेटूयात आपण बीच. आता आम्ही निघालेलो आहोत बीचवर जाण्यासाठी. तर चला आमची धमाल मस्ती बघा. मुलांसाठी अशी खेळण्याची व्यवस्था सुद्धा तिथे केलेली आहे हॉटेलच्या आतमध्येच. जण बघा इथेच एन्जॉय करत बसले. सनसेटची वेळ होत आलेली आहे आणि तरीही दोघं जण यायला मागत नाहीत. सो आता मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघं निघतोय, यांना दोघांना इथेच सोडून. चला, नाही जायचं का बीचवर? इथेच एन्जॉय करायचं आहे. रूम्समधून बाहेर आलो की अगदी समोरच बीच दिसत आहे, त्यामुळे आम्ही अनवाणी पायानेच निघालेलो आहोत बीचवर जाण्यासाठी. रस्त्याने जातानाच दाखवते तुम्हाला. रायगड जिल्हा परिषद आहे, त्याच्यानंतर आयुर्वेदिक मेडिकल कॉलेजसुद्धा होतं तिथे. आणि इथे पोचलेलो आहोत बीचवर आम्ही. तर सनसेट आहे बघा, पण सनसेट दिसत नाही आम्हाला. सध्या ओहोटी आहे, त्यामुळे पाणी बघा जवळपास किल्ला अगदी जाऊ शकतो चालत आहे ना, किल्ल्यावर जाऊ शकतो, दिसत नाहीये.
सूर्य ढगांमुळे दिसत नाहीये.
आणि किल्ला एकदम जवळ दिसतोय, असं वाटतं आपण पटकन जाऊ शकतो किल्ल्यामध्ये. पूर्ण पाणी आटलेलं आहे, पूर्ण मुलं तिथपर्यंत गेलेली आहेत बघा पाण्यामध्ये. समुद्र किनाऱ्यावर आपण गेलोत आणि बाईकची एक राईड नाही मारली म्हणजे मग काय, नाही का. तर बाईक चालवलेली आहे, त्यानंतर सायकलिंगसुद्धा केलेलं आहे. चला बघूयात आपण.
सूर्य ढगांमध्ये लपलेला होता, त्या कारणाने आम्हाला तेव्हा फोटो काढता आले नाहीत, म्हणून मग आम्ही इथे थोडेसे समुद्रकिनाऱ्यावर फोटो काढलेले आहे. बीच खचाखच भरलेला आहे पब्लिकमध्ये.
बाबा तुटते ती वरती तो.
पहा बरं, सुट्टी एन्जॉय करण्यासाठी बरेचसे लोक आलेले आहेत अलिबागच्या बीचवर. आणि सनसेट आत्ता बाहेर पडलेला आहे, ढगा आमच्या आड लपून बसलेला होता. हा आहे कुलाबा किल्ला. हे बघा, बाप बेटींचा उद्योग बघा, बीचवर आले की ह्यांचे हे उद्योग सुरू होतात. मग आवडते का तुम्हाला आमची धमाल मस्ती बघायला? आवडत असेल तर एक लाईक नक्की करा आणि तसंच कमेंट्समध्ये सांगा आजचा व्हिडिओ कसा झालेला आहे तो. आणि जे चॅनलवर नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आता 7:30 होत आलेले आहेत, त्यामुळे आम्ही परतीचा प्रवास सुरू करतोय, म्हणजे रूमवर परत जात आहोत.
संध्याकाळी 7 नंतर तिथे गाणी लावली जातात बीचवर आणि सर्वजण जाऊन डान्स करतात, ज्याला हवं तो करू शकतो. पण आम्ही रिटर्न आलो कारण आम्हाला जेवण करायला जायचं होतं. पुन्हा बीचकडे आलेलो आहोत. रात्री समुद्र कसा दिसतो आम्हाला पाहायचं है ना भार्गव?
येस.
हे बघा दिशा आणि
रात्रीचं समुद्र बघणार आहोत आपण.
जेवण करून आम्ही शतपावलीसाठी पुन्हा बीचवरच आलो, कारण बीच जवळ होतं तिथून. आणि त्याच्यानंतर पुन्हा हॉटेलमध्ये रिटर्न आलेलो आहोत. सोलर सिस्टमचा वापर करून इथे लायटिंगची व्यवस्था करण्यात आलेली होती आणि मी तुळस दाखवते किती मोठी झालेली आहे बघा बरं, कारण अर्थात ती जमिनीत लावलेली होती. तर अशा प्रकारे आम्ही आमच्या लग्नाचा 18वा वाढदिवस सेलिब्रेट केलेला आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून हॉटेल सोडलेलं आहे, कारण आम्हाला जायचं होतं आमच्या गावाला, म्हणजेच मुरुडला. आता मुरुडला का निघालेलो आहे जाण्यासाठी हे तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. तोपर्यंत बाय बाय आणि माझा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.